Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
नांदेड येथे लोकसभा निवडणुकीचे नामनिर्देशन दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपा उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांनी शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल केलाय. नांदेड येथे लोकसभा निवडणुकीचे नामनिर्देशन करण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपाचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांचे लाखो कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शन करून व जंगी सभा घेऊन नामनिर्देशन दाखल झालं. नामनिर्देशन दाखल केल्यानंतर भाजपाचे उमेदवार प्रताप पाटील यांनी पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर, प्रदेश अध्यक्ष रावसाहेब दानवे, माजी खासदार डी बी पाटील, भास्करराव पाटील खतगावकर, आमदार तुषार राठोड, आमदार सुभाष साबणे यांच्या उपस्थितीत लाखो कार्यकर्त्यांसह जंगी सभा घेऊन लोकसभेच्या प्रचाराची मुहूर्तमेढ केली. भाजपा उमेदवार प्रताप पाटील यांनी घेतलेल्या या पहिल्या सभेत अशोक चव्हाण यांनी केलेल्या टीकेचा खरपूस समाचार घेतला. ते यावेळी म्हणाले की, अशोकराव, तुम्ही आमची अवकात सांगू नका. तुम्ही आम्ही एकाच शाळेत चड्डीवर गेले असून या निवडणुकीत तुम्हाला पाडून आमची अवकात दाखवू.
ही वेळ पुन्हा आणायची गरज नाही. आणि त्यांनाही चांगलं माहिती आहे की प्रताप पाटील आर्य म्हणल्यावर कार्य म्हणल्याशिवाय राहत नाही. म्हणून माझ्या माणसाला त्यांनी सन्मानानं बोलायला शिका. माझ्या कार्यकर्त्याचा जर कुठं अपमान झाला, ज्यानं अपमान करील त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी तुम्हाला चिंता करायची गरज नाही. काही ठिकाणी म्हणत होते या भागामध्ये शेवटपर्यंत असं मतदान करून घ्यायचं, त्या भागात तसं करून घ्यायचं. आता कुठेही कसंही मतदान होणार नाही. पण आपलं मतदान काही ठिकाणी त्यांचे माणसं येणार नाहीत, बाबा आम्ही जाऊ द्या पडल्या करून घ्या, ही वेळ त्यांच्यावर येणार आहे आणि तुम्हाला ते करायचं आहे. चित्र बघितलं का? फॉर्म भरायला पण होता सगळे, त्याच्यावर मी बोलणार नाही. पण ही अवस्था का निर्माण झाली? बापूसाहेब देशमुख गोरठेकर साहेबाकडे जेव्हा ते भेटायला गेले तेव्हा त्या कार्यकर्त्यांनी तिथं बसलेल्या विचारलं, अशोकराव साहेब, मागच्या पाच वर्षापूर्वी तुम्ही बापूसाहेबाच्या येऊन पाया पडलात, सन्मानाची वागणूक देतो म्हणालात, आणि पाच वर्षानंतर बापूसाहेब जिवंत आहे की मेला हे विचारायला आता आलात का? पाच वर्षामध्ये तुम्हाला कधी आठवण झाली या माणसाची? पण एक सांगणार आहे, या नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही घराणे आहेत त्याच्यात एक घराणं आदरणीय गोरठेकर साहेबाचं आहे. एकदा जर जबान दिली तर त्याच्यामध्ये बदल नाही. आणि त्यांनी काय जबाब दिली असेल ते तुम्हाला माहित आहे, मी सांगायची आवश्यकता नाही. अरे दाखवा लागते, पक्ष आहे, चालावं लागते, करावं लागते, पण कोणाचं किती प्रेम आहे ते अख्ख्या जिल्ह्यानं बघितलेलं आहे. म्हणून त्या संदर्भात अधिक बोलणार नाही, मला खूप बोलायचं आहे. माझं मन राहत नाही तुम्हाला बघितल्यावर. का राहत नाही? सात सात आठ आठ तासापासून अशा उन्हामध्ये.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.